ST कर्मचाऱ्यांनी अजूनही आपलं आंदोलन कायम ठेवल्यामुळे राज्यभरातील STच्या 251 आगारापैकी 63 आगार पूर्णपणे बंद आहेत. त्यामुळे कालपासून प्रवाशांची मोठी गैरसोय होतीये. यावर औद्योगिक न्यायालयानं हे आंदोलन बेकायदेशीर असल्याचं म्हटलंय. तसंच कामावर रुजू न होणाऱ्या कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल करा असे निर्देशही न्यायालयाकडून देण्यात आले आहेत. उत्तर प्रदेशातील उन्नाव येथील भाजपाचे खासदार साक्षी महाराज यांनी बांगलादेशातील अल्पसंख्याकांवरील हिंसाचारावर मोठा दावा केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे बांगलादेशातील हिंदूचे प्राण वाचले असे विधान खासदार साक्षी महाराज यांनी केले. भाजपचे सांगलीचे विद्यमान आमदार सुधीर गाडगीळ यांनी आगामी विधानसभा निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतलाय. विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाकडे उमेदवारी देखील मागणार नसल्याचे त्यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकांमध्ये म्हटलंय. लासलगाव कांद्याच्या बाजारभावात 700 रुपयांची घसरण झाली आहे. नाफेड NCCFचा कांदा खुल्या बाजारात उपलब्ध केल्याने कांद्याचे बाजारभाव कोसळले आहेत. आणखी बाजारभाव कोसळण्याच्या भीतीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये कमालीची नाराजी. ST कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ॲक्शन मोडवर. संध्याकाळी 7:30 वाजता सह्याद्री अतिथीगृह इथं अधिकारी आणि ST कर्मचाऱ्यांसोबत मुख्यमंत्र्यांची बैठक होणार आहे. या बैठकीत ST कर्मचाऱ्यांना अपेक्षेपेक्षा जास्त वेतन देण्यात येईल अशी माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. कुस्तीपटू विनेश फोगाट, बजरंग पुनिया यांनी राहुल गांधी यांची भेट घेतली आहे. हे दोघं काँग्रेस पक्षाकडून हरियाणा विधानसभा निवडणूक लढण्याची शक्यता वर्तवली जाते. मराठवाड्यातील 90% भागात अतिवृष्टी झाली आहे. सरकार शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत करणार असल्याचं प्रतिपादन गिरीश महाजन यांनी केलं, तर पंचनाम्यासाठी अधिकाऱ्यांच्या सूचना देण्यात आल्या. काँग्रेस नेते राहुल गांधी गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. ते सकाळी दिल्लीवरून ते थेट नांदेड येथे जाणार आहेत. तर नांदेड येथे दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतील. त्यानंतर ते नांदेडहून थेट कोल्हापूरला विमानाने जातील अशी माहिती समोर आली आहे. कोकणात जाणाऱ्या गणेश भाविकांच्या सुविधेसाठी रायगड जिल्ह्यात 110 सुविधा केंद्र बुधवारपासून सुरू करण्यात आली आहे. कोकणवासियांचा गणपती उत्सवासाठी प्रवास सोपा आणि सुखकर व्हावा यासाठी सुविधा केंद्र उभारण्यात आल्याची माहिती.